नमस्कार शेतकरी मित्रांनो, यावर्षी जर आपणाला कापूस हमी भावामध्ये जर विक्री करायचा असेल तर त्यासाठी आपणाला एक नोंदणी करणं आवश्यक आहे. ती नोंदणी करण्याच्या अगोदर आपणाला आपली ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे आणि त्या ई पीक पाहणीवर आपली जी नोंद आहे कापसाची ती करणं आवश्यक आहे. त्यासाठी सर्वप्रथम आपणाला ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. त्यानंतरच आपण ही नोंदणी करू शकतो. आता ही नोंदणी कशी करायची? प्ले स्टोअरवर CCI मार्फत जे ॲप आपणाला देण्यात आलेलं आहे ते कपास किसान हे ॲप आपण मोबाईलमध्ये डाउनलोड करायचं आहे. त्यानंतर त्या ॲपमध्ये आपली पूर्ण माहिती भरायची आहे. नाव, ॲड्रेस, पत्ता, मोबाईल नंबर हे पूर्ण माहिती भरल्यानंतर आपण कापूस किती एकरवर लागवड केलेली आहे हे पण भरायचं आहे. आणि त्यानंतर शेतकऱ्याचं आधार कार्ड, एक फोटो आणि 7/12 आणि 8 हे डॉक्युमेंट आपणाला अपलोड करायचे आहेत. त्यानंतरच आपली ही नोंदणी पूर्ण होणार आहे. आणि ही नोंदणी जी आहे ते 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर या दरम्यान चालू आहे आणि या दरम्यानच आपणाला ही नोंदणी करायची आहे. त्यानंतर 15 ऑक्टोबरच्या नंतर आपण कापूस विक्रीसाठी त्यांनी जो स्लॉट दिलेला आहे तो त्या स्लॉट बुकिंग करून आपणाला ही कापूस विक्री करायचा आहे. तर आणि जे आपल्या जवळचे जे खरेदी केंद्र आहेत ते खरेदी केंद्र आपण तिथं निवडू शकतो आणि आपला जो कापूस आहे तो आपण हमी भावामध्ये आपण विक्री करू शकतो. आता हा जो हमी भाव आहे तो 8110 रुपये प्रति क्विंटल हा हमी भाव आपणाला या नोंदणीमार्फत आपणाला भेटू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.